हॅलो, मी मुख्यमंत्र्यांचा पी ए बोलतोय. तुमच्यासाठी एक निरोप आहे. त्या'अधिकाऱ्याला पुन्हा सेवेत घ्या, असा फोन मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसमधून खणाणला. या फोनमुळे nashik जिल्हा मध्यवर्ती बँकेत एकच खळबळ उडाली आणि बँकेतील प्रशासक टेन्शनमध्ये आले. पण जेव्हा या फोनची खातरजमा केली त्यानंतर एक वेगळीच माहिती समोर आली. तीच समोर आलेली माहिती नेमकं काय हेच या व्हिडिओतून सविस्तर जाणून घेऊयात. मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसमधून बँकेचे प्रशासक प्रताप सिंग चव्हाण यांना फोन आला. फोन करणाऱ्या व्यक्तीने स्वतःचे नाव कानडे म्हणून सांगितले. तसेच मी मुख्यमंत्र्यांचा पी ए बोलतोय असंही तो म्हणाला. बँकेचे अधिकारी पिंगळे यांना पुन्हा कामावर घ्या असा निरोप फोनवरून बोलणाऱ्या व्यक्तीने प्रशासकांना दिला. त्यामुळे प्रशासक प्रताप सिंग चव्हाण यांनी याबाबत सहकाऱ्यांशी चर्चा केली. मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसमध्ये फोन फिरवत त्यांनी खातरजमाही केली. यावेळी असा कुणीही फोन केला नसल्याचं उघडकीस आलं. या गंभीर घटनेची माहिती प्रशासकांनी भद्रकाली पोलीस ठाण्यात दिली. तोतया फोन करणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. यावेळी पोलिसांनी या घटनेची सविस्तर माहिती दिली आहे.
आता त्यांच्या आपण कॉल डिटेल्स आणि जो नंबर आहे तो ट्रेस ट्रेस करून सगळी त्याची माहिती घेऊन तांत्रिकदृष्ट्या सगळं त्याचं स्टेटमेंट घेऊन सदर इसम कोण आहे आणि यांनी असं का केलं आणि त्यांच्यावरती का तसा फोन केला आणि त्यात इतर लोक कोण त्यात समाविष्ट आहे याचा तपास सुरू आहे आणि त्यात आपल्याला उघडकीस येईल की हे सध्या का का कोणी केलं आणि कशासाठी केलं.
पिंगळे जे आहेत ते नेमकी कोण आहेत आणि त्याबाबत तुम्ही त्यांची काही चौकशी?
ते त्यांचं जे आहेत कार्यालयातून ते तिथं कार्यरत असल्यामुळे त्यांच्या काहीतरी त्यांच्यावर कार्यालयाकडनं चौकशी सुरू असल्याने त्यांना सक्तीची रजेवर पाठवण्यात आले. सध्या त्यांची चौकशी सुरू आहे. दरम्यान मुख्यमंत्री कार्यालयातून पी ए ने कॉल केला की यांना तुम्ही कामावर घ्या, त्याबाबत आपल्याला मुख्यमंत्री का साहेबांकडे मीटिंग आहे आणि त्या संबंधित पुढे कारवाई होईल. परंतु असं कोणतंही पी ए कानडे हे त्या कार्यालयात कार्यरत नसल्यामुळे हे ते फसवणूक झाल्याचे त्यांचे निदर्शनास येते आणि ते तोतयागिरी झाल्यासारखं जाणवत आहे.
त्या पिंगळेंची पण आपण चौकशी करा.
त्यामुळे त्या दरम्यान आता सर्वांचे जाबजबाब होतील, त्यांची चौकशी केली जाईल आणि तो का झाला असं पिंगळेंना सुद्धा बोलवण्यात येईल.
या फेक कॉलवर मुख्यमंत्री eknath shinde आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे काय भूमिका घेतात हे पाहणंच महत्त्वाचं ठरणार आहे. nashikहून अभिजित सोनवणे आणि तबरेज शेखसह bureau report, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.